C Marathi, चर्चाही होणारच.
तारदाळ व खोतवाडी, तालुका हातकणंगले इथं जलजीवन योजनेअंतर्गत सुरू असलेल्या पाईपलाईन टाकण्याच्या कामामुळे तारदाळमधील मुख्य रस्त्यांची दुर्दशा झाली आहे. पाईपलाईनचं काम पूर्ण झाल्यानंतर संबंधित रस्त्यांची तात्काळ दुरुस्तीवर रोलिंग न केल्यानं नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. हा रस्ता तात्काळ रोलिंग करून वाहतुकीस योग्य करावा. या संदर्भात तारदाळ येथील माजी ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते विनोद कोराणे यांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग कोल्हापूर यांच्याकडे लेखी निवेदन दिलंय. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे तारदाळ, खोतवाडी या दोन्ही गावांसाठी मंजूर असलेला जलजीवन योजनेचे पाईपलाईन टाकण्याचं काम तारदाळमध्ये मेन रोडला मागील 8 ते 10 दिवसांपासून सुरू आहे. ज्या ठिकाणी पाईपलाईनचं काम पूर्ण झालंय त्या ठिकाणी रस्त्यांची दुरुस्ती न करता तसंच सोडण्यात आलंय. यामुळे हातकणंगलेकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब झाली आहे. दुचाकी व चारचाकी वाहन चालकांना त्रास सहन करावा लागतोय. यामुळे लहान मोठे अपघात घडतात. नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालाय. या पार्श्वभूमीवर संबंधित ठेकेदारास तात्काळ सूचना देऊन ज्या ठिकाणी पाईपलाईनचं काम पूर्ण झालंय त्या सर्व रस्त्यांची त्वरित दुरुस्ती करून योग्य प्रकारे रोलिंग करावं अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. वेळेत उपाययोजना न झाल्यास नागरिकांचा रोष वाढण्याची शक्यता आहे. प्रशासनानं तातडीनं लक्ष घालावं अशी अपेक्षा ग्रामस्थांकडून व्यक्त करण्यात येते. यावेळी पत्रकार प्रमोद परीट, बसगोंडा कडेमणी, दिलीप खोत आदी उपस्थित होते. C मराठीसाठी तारदाळहून प्रमोद परीट.